विद्यार्थी मित्रांनो, आपण Dnyandeep अकॅडमीच्या युट्यूब चॅनलवर पाहत आहोत. आता सकाळपासून वर्कआउट चालू आहे आणि ह्या मुलींनी जवळपास चारशे मीटरचे बारा बारा राऊंड मारलेले आहेत आणि आता शंभर मीटरच्या प्रॅक्टिससाठी आपण सिंगल राऊंडचा यांचा टायमिंग लावणार आहोत आणि सिंगल राऊंड ह्या मुली कोणत्या स्पीडनं आणि कशा पळतात हे आपण पाहणार आहोत. कारण का की आता जवळपास साडेपाच वाजल्यापासून पीटी वर्कआउट वगैरे वॉर्मअप करून झाल्यानंतरच सर्व काही Running चे बारा राऊंड ह्यांनी मारलेले आहेत आणि बारा राऊंड मारल्यानंतर आता यांचा स्टॅमिना हा पूर्ण संपलेला आहे. ज्या वेळेस आपली करण्याची कुवत पूर्ण शून्य होते, तिथून पुढे जे विद्यार्थी करतो तो खरा त्यांचा टायमिंग हा चांगल्या पद्धतीचा स्टॅमिना बनवणारा असतो. तर विद्यार्थी मित्रांनो, आपण पाहत आहोत की या सर्व मुली आता एक सिंगल राऊंड हा हाय स्पीड न ओढणार आहेत आणि हाय स्पीड न ओढत असताना त्यांच्या स्टेपिंग कशा आहेत, त्या म्हणजे किती स्पीड न ओढतायत हे आपण सगळेजण लाईव्ह बघणार आहोत. तर पूर्ण राऊंड हा इथंच संपणार आहे आणि यांचा टायमिंग लावलेला जाणार आहे. तर आपण जास्त वेळ न घेता यांचा टायमिंग पाहूयात आणि या मुली ताबडतोब आता वर्कआउट सुरू करत आहेत. प्रत्येक मुलगी इथं येऊन थांबाल. राऊंड हा इथं संपणार आहे, मध्ये कोणी थांबणार नाही. शबाश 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 शबाश, दौडके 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 दौड बढाव.
शाबाश शाबाश, बढ़िया बढ़िया बढ़िया. ए, कौन है?
चल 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 चल, स्पीड घे स्पीड घे स्पीड घे स्पीड घे. कवर अप कवर अप कवर up. हे पहा, एक मिनिट दोन सेकंदात पहिली मुलगी आलेली आहे. एक पाच, एक सहा, एक सात, एक नऊ, एक दहा, एक अकरा, एक बारा, एक तेरा, एक चौदा, एक पंधरा, एक सोळा, एक सतरा, एक अठरा, एक एकोणीस, एक वीस, एक एकवीस, एक बावीस, एक तेवीस, एक चोवीस, एक पंचवीस, एक सव्वीस, एक सत्तावीस, एक अठ्ठावीस, एक एकोणतीस, एक तीस, एक एकतीस, एक बत्तीस, एक तेहतीस, एक चौतीस, एक पस्तीस, एक छत्तीस, एक सदोतीस, एक अडोतीस, एक एकोणचाळीस. एक मिनिट चाळीस सेकंदाच्या आत सर्वात शेवटची विद्यार्थिनी आलेली आहे.